नमस्कार मंडळी, तर आज आपण अर्धा किलो रव्याचे परफेक्ट खुसखुशीत पाकातले रवा लाडू बनवणार आहे. पाकातले लाडू जेव्हा आपण बनवतो तेव्हा बऱ्याच वेळेस ते परफेक्ट होत नाही. पाक चुकतो किंवा रवा भाजत असताना रवा कमी अधिक जास्त भाजला जातो. आपण हे पाकातले लाडू बनवत असताना ते लाडू परफेक्ट होण्यासाठी काही मी टिप्स आणि ट्रिक्स सांगितलेले आहे. तर आपण व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तर चला मग बनवायला स्टार्ट करूया. तर सर्वप्रथम आपल्याला रवा लाडू बनवण्यासाठी अर्धा किलो रवा घ्यायचा आहे. रवा येथे मी बारीक वापरलेला आहे. जर आपल्याकडे जाड रवा असेल तर ते आपण मिक्सरमधून बारीक करून घेऊ शकता. आणि जर वाटीने हे मेजर करायचं म्हटलं तर जवळपास 4 वाटी हा रवा आहे. आणि 4 वाटीसाठी मी येथे 2 वाटी साखर घेतलेली आहे. साखर आपण अजून 1 वाटी जास्त घेऊ शकता किंवा अर्धी वाटी जास्त घेऊ शकता. आपल्याकडे जास्त गोड खात असतील तर त्यानुसार आपण साखर वापरा. पण 4 वाटी जर रवा असेल तर 2 वाटी साखर हे प्रमाण अगदी परफेक्ट आहे. 1 वाटी तूप घ्यायचं आहे आणि ड्रायफ्रूट्स आपण आपल्या आवडीनुसार कोणतेही घालू शकता. एक कढई घ्यायची आहे. कढईमध्ये जवळपास 4-5 चम्मच तूप घालायचं आहे आणि तूप गरम झालं आहे की रवा घालायचा आहे आणि तो आपल्याला लो टू मीडियम फ्लेमवर भाजून घ्यायचा आहे. शक्यतो फ्लेम जी आहे ती लोच ठेवा. आणि जवळपास 2 ते 3 मिनिट झालेली आहे. लो फ्लेमवर हा रवा अर्धा भाजलेला आहे. याच वेळेस आपल्याला यात जे तूप आहे ते घालायचं आहे. तूप थोडंसं साईडला ठेवून द्या, कारण जे ड्रायफ्रूट्स आहे ते सुद्धा आपण तुपात भाजून घेऊ नंतर. आणि आता 7 ते 8 मिनिट झालेली आहे. आपण बघू शकता रवा जो आहे त्याचा कलर चेंज झालेला आहे आणि मस्त असा हा रवा भाजलेला आहे आणि छान असा वास येतोय घरात. तर आता गॅस ऑफ करायचा आहे आणि दुसरी कढई घ्यायची आहे ज्यामध्ये आपल्याला पाक बनवायचा आहे. त्याच कढईमध्ये आपण पहिले ड्रायफ्रूट्स भाजून घेऊ. ड्रायफ्रूट्ससुद्धा भाजत असताना आपल्याला गॅसची जी फ्लेम आहे ती लोच ठेवायची. तर हे ड्रायफ्रूट्स भाजून झालेले आहे ते काढून घेऊ आणि आता साखरेचा पाक बनवून घेऊ. तर 2 वाटी साखरेसाठी 1.5 वाटी पाणी घेते मी, याने परफेक्ट पाक तयार होईल आपला. आणि जर आपल्याला 1 किलो रव्याचे पाकातले लाडू बनवायचे असतील तर याचे दुप्पट आपण क्वांटिटी घेऊन रव्यातले लाडू बनवू शकता. तर एक 5-6 मिनिटानंतर आपण चेक करून घेऊ. तर रवा लाडू बनवण्यासाठी आपल्याला 1 तारची चाचणी हवी आहे. तर 1 तार काही येत नाही, तर अजून आपल्याला हा पाक करून घ्यावा लागेल. आणि 3-4 मिनिटानंतर परत चेक करून घेऊ. पाकातले लाडू करत असताना चाचणी ही खूप महत्त्वाची आहे. जर साखरेची चाचणी बिघडली तर लाडू आपला पूर्ण फसतो. तर ही 1 तारची चाचणी रेडी आहे. तर आता आपल्याला गॅस ऑफ करायचा आहे आणि जो रवा आपण भाजलेला आहे त्या रव्यामध्ये हा जो गरम पाक आहे तो घालायचा आहे. आणि घालत असताना गॅसची जी फ्लेम आहे ती बंद केलेली आहे मी. गॅस पूर्ण बंद करूनच पाक घालायचा आहे आणि पाक घातल्यानंतर अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता आपण बघू शकता हे जे मिश्रण आहे आता पातळ दिसतंय आपल्याला, पण अगदी 2 तासानंतर हा जे मिश्रण आहे तो घट्ट होईल. आणि आता हे सेट होण्यासाठी आपण झाकून ठेवून देऊ आणि जवळपास 15-15 मिनिटात हे चेक करा आणि मिक्स करत राहा.
आणि आता 15 ते 20 मिनिट झालेली आहे. मी चेक करून घेते, हलवून घ्यायचं व्यवस्थित. अशा प्रकारे लाडू जर बनवले आपण तर अगदी सुंदर आणि खूपच टेस्टी असे हे लाडू बनतात. आणि अगदी आपल्याला घाईच असेल तर आपण अशा प्रकारे एका परातीत पाणी टाकून हे जे मिश्रण आहे ते ठेवू शकतो आपण. असं केल्याने हे रव्याचं जे मिश्रण आहे ते लवकर घट्ट होईल. आणि जवळपास हे मिश्रण ठेवून आपल्याला 2 तास झाले आहे. आणि एक महत्त्वाची टिप्स म्हणजे जर हे मिश्रण आपण सेट करायला 2 ते 2.5 तास झाले असतील तरीसुद्धा हे पातळ असेल, एका कढईमध्ये आपल्याला 1 ते 1.5 वाटी रवा परत भाजून घ्यायचा आहे. आणि जो भाजलेला रवा आहे तो या मिश्रणामध्ये घालायचा आहे आणि तो सुद्धा आपल्याला अर्धा तासापर्यंत सेट व्हायला ठेवून द्यायचा आहे. असं केल्यामुळे आपल्या लाडूचं जे मिश्रण आहे ते वाया जाणार नाही, त्यामुळे आपले लाडू अगदी परफेक्टसुद्धा बनू शकतात. आणि हा रवा सेट होण्यासाठी आपण बघू शकता की मला जवळपास 2.5 ते 3 तास लागलेले आहे. आणि आता हा कोरडासुद्धा झालेला आहे, तर आता आपण लाडू वळू शकतो. तर या रव्या मिश्रणात काही गाठी वगैरे असतील त्या आपल्याला फोडून घ्यायच्या आहे अगोदर. आणि आपण बघू शकता हे रव्याचं जे मिश्रण आहे ते सुद्धा मस्त फुललं आहे. तर आता लाडू वळून घ्यायचा आहे, हलका ताप द्यायचा आहे आणि आपण बघू शकता की हा लाडू मस्त वळला जातोय. तर हे रव्याच्या लाडूसाठी आपण जे मिश्रण बनवलेलं आहे ते परफेक्ट झालेलं आहे. आणि हो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला नका विसरू. आणि मस्त असा खूपच सुंदर असा हा लाडू तयार झालेला आहे. खूपच अप्रतिम अशी टेस्ट आहे. आपण ह्या टिप्स आणि ट्रिक्स वापरून लाडू बनवू शकता, आपले लाडू अगदी परफेक्ट होतील. अशाच प्रकारे आपल्याला बाकीचे सुद्धा लाडू वळून घ्यायचे आणि वरतून पिस्ता टाकायचा आणि मस्त असं गार्निश करून घ्यायचं आहे. तर हे आपण लाडू कोणत्याही सणासुदीला किंवा केव्हाही बनवून खाऊ शकता. आपल्या सगळ्यांना अशा प्रकारे बनवलेले लाडू नक्कीच आवडतील. आणि एक त्यातला लाडू मी तोडून दाखवते आणि आपण बघू शकता की लाडू किती परफेक्ट आणि मस्त दिसतोय, एकदम टेस्टीसुद्धा तितकंच आहे. आणि अशा प्रकारे ही लाडूची recipe आपण एक वेळ जरूर ट्राय करा, आपल्याला नक्कीच आवडेल. आणि हो, आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. तर चला मग भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तेव्हापर्यंत खा, खुश राहा, मस्त राहा.